आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहाता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहाता. संपर्क शहाऐंशी शून्य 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 सात चौतीस तेहतीस. सद्गुरू योगीराज गंगागिरी महाराज व गुरुवर्य ब्रह्मलीन सद्गुरू नारायणगिरीजी महाराज यांच्या आशीर्वादानं महंत रामगिरीजी महाराज सरलाबेट यांच्या प्रेरणेनं वाळकी येथे अखंड हरिणाम सप्ताह तसेच श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. अनेक वर्षापासून सुरू असलेली अखंड हरिणाम सप्ताहाची परंपरा यावर्षी दिनांक तेवीस ऑगस्ट ते तीस ऑगस्ट पर्यंत हा अखंड हरिणाम सप्ताह आयोजित करण्यात आला होता. पहाटे काकडा भजन, सकाळी ज्ञानेश्वरी पारायण, सायंकाळी हरिपाठ तसेच सात ते नऊ या वेळेत परिसरातील नामवंत महाराजांच्या कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं होतं. काल्याच्या कीर्तना दिवशी गंगेचं पाणी पूजन, मिरवणूक कार्यक्रम संपन्न झाला. अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता काल्याच्या कीर्तनानं संपन्न झाली. कीर्तन केसरी हरिभक्त परायण विकास महाराज देवडे यांचं जाहीर हरिकीर्तनानं या कार्यक्रमाची सांगता झाली. या सप्ताह प्रसंगी राज्याचे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, डॉक्टर सुजय दादा विखे पाटील यांच्या वतीनं एकावन्न हजार रुपयांची देणगी सप्ताह कमिटीकडे सुपूर्द करण्यात आली. यावेळी अनेक मान्यवरांनी विखे पाटील कुटुंबियांचे आभार मानले. यावेळी वाळकी येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये वाळकी भजनी मंडळ, बाल भजनी मंडळ, समस्त सप्ताह कमिटी वाळकी, समस्त गावकरी, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आपल्या वाळकी गावामध्ये जो चालत आलेला अखंड हरिनाम सप्ताह, या सप्त्याची आज सांगता होत आहे. या सप्ताहानिमित्तानं सर्व आमच्या गावातील हिंदू, मुस्लिम, हरिजन, गिरिजन सर्व एका प्रेमाने मोठ्या गोविंदाने या ठिकाणी असा लाभ घेतात आणि त्यांचं <clears throat> मार्गदर्शनसुद्धा या गावाला भरपूर असं मिळतं. या सप्ताहानिमित्ताने एकच सांगू इच्छितो की आमचं गाव जरी पन्नास टक्के मुस्लिम, पन्नास टक्के हिंदू आणि इतर समाज जरी असला तरी सर्व स- समाज हा या आमच्या सप्त्यासाठी एका गुण्या गोविंदाने नांदत असतो. <clears throat> त्याचप्रमाणे आमचे हिंदू बांधव आणि मुस्लिम बांधव आज या सप्त्यासाठी एक गुण्या गोविंदाने गेली चालत आलेल्या अखंड हरिनाम सप्त्याची परंपरा आहे. हे एक आमच्या राहाता तालुक्याचं वैशिष्ट्य आहे. त्याचप्रमाणे <clears throat> आमच्या तालुक्याचे भाग्यविधाते नामदार राधाकृष्ण विखे पाटील महसूल मंत्री आणि आमचे युवा खासदार माननीय सुजयदादा विखे पाटील यांचंही आमच्या गावावर भरपूर असं प्रेम आहे. त्यांनी आमच्या गावाला एक्कावन्न हजार रुपयाचे या ठिकाणी दान केले आहे. त्यांचंही आमच्या वाळकी ग्रामस्थांच्या वतीनं असं हार्दिक स्वागत करतो आणि थांबतो.
अखंड हरिनाम सप्ताह वाळकी सन्मान्य नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि सन्मान्य खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या प्रयत्नाने आज वाळकी गावासाठी एक्कावन्न हजार रुपयाची जे देणगी दिलेली आहे, त्या देणगी दिल्याबद्दल सन्मान्य खासदार आणि दा नामदार साहेबांचे खूप खूप ऋणी आहोत आम्ही आणि आभारी आहोत.
आज या ठिकाणी सात दिवस चाललेल्या अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता या ठिकाणी झालेली आहे. या सप्ताहाचं वैशिष्ट्य म्हणजे सातही दिवस सात ते नऊ कीर्तनचा कार्यक्रम व कीर्तन झाल्यानंतर जेवणाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे. या ठिकाणी अतिशय उत्साहामध्ये बऱ्याचशा लोकांनी, जवळजवळ चार पाच लोकांनी सप्ताहाच्या पंक्ती वैयक्तिक दिलेल्या आहेत. त्यानंतर सार्वजनिक स्वरूपाने या ठिकाणी पंक्ती झालेल्या आहेत. असं या ठिकाणी या सप्ताहाचं वैशिष्ट्य आहे. या ठिकाणी अतिशय गुण्यागोविंदाने हा सप्ताह पार पडत असताना आपल्या राज्याचे महसूल मंत्री व डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी एकावन्न हजार रुपयाचे बक्षीस या ठिकाणी सप्ताह कमिटीच्या सुपूर्द केलेलं आहेत आणि या ठिकाणी मी सप्ताह कमिटीच्या वतीनं त्यांचेही हार्दिक अभिनंदन करतो, आभार मानतो. त्याचप्रमाणे गावकऱ्यांनी अतिशय या ठिकाणी मोलाचं सहकार्य केलेलं आहे. कोणीही हिंदू मुस्लिम बांधव एकत्रपणे या ठिकाणी सप्ताह पार पडलेला आहे व अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या सप्ताहाची सांगता झालेली आहे. एवढं बोलून मी माझं दोन शब्द संपवतो.
अखंड चालू असलेला आमचा वाळकी येथील हा सप्ताह म्हणजे एक गौरवपर सप्ताह सप्ताह असं आम्ही त्याला नाव देतो. कारण हिंदू मुस्लिम शीख ईसाई हम सब भाई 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 या न्यायानं आम्ही कायम हे अखंड तो टिकवतो. याचनुसार आम्ही गेली पाच सहा वर्षापूर्वी हिंदू मुस्लिम ऐक्यातून तंटामुक्त गाव या संकल्पनेतून आम्ही एक लाख रुपये सर्वांच्या सहकार्यानं आम्हाला बक्षीस मिळालं, गौरव मिळाला. त्याबद्दल साहेबांचं आणि सर्व ग्रामस्थांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे, कारण एकमेकाच्या खांद्याला खांदा लावून आम्ही हिंदू मुस्लिम सर्व धर्मीय अगदी गुण्यागोविंदानं या सत्कर्मामध्ये भाग घेतो आणि ते तडीस नेतो. हीच आमचं वैशिष्ट्य आहे. सर्व तालुक्याला ज्ञात आहे की वाळकी गाव अगदी दोन्ही तिन्ही समाज बरोबरीचे असताना सुद्धा कधी एकमेकाबद्दल द्वेष नाही. आम्ही प्रत्येकासाठी संयम पाळतो, एकमेकाला वेळ देतो आणि सर्वांच्या अडीअडचणी समजून त्यातून मार्ग काढतो. हा हीच आमची खरी परंपरा आहे. जय हिंद, जय Maharashtra.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहाता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.